नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हटलं जातं, तर हा सण नवीन वर्षाचा पहिलाच सण म्हणून मकर संक्रांत साजरी केली जाते. जानेवारी लागताच इंग्रजी नवीन वर्षात भेटीला येतो तो मकर संक्रांत, पण ती एकटी येत नाही, त्यासोबत संस्कृतीचे अनेक अमूल्य ठेवे सोबत घेऊन येते. पौष मासात मकर संक्रांती वगळता अन्य कुठलाही मोठा सण नसतो. या मासाला भाकड मास असे सुद्धा म्हणतात. तसेच या मासात नक्षत्र पुष्य नक्षत्र असते. त्याचा स्वामी गुरु हा विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या मासात शुभ कार्य केली जात नाहीत. कुठलंही शुभ कार्य पौष मासामध्ये केलेलं जात नाही. तसेच असूनही मासातील पहिले दिवस मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. तर ते दिवस कोणते? म्हणजेच भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. मकर संक्रांतीसोबत आणखीन दोन सण त्याच सोबत येतात आणि ते अतिशय उत्साहामध्ये साजरे सुद्धा केले जातात. दक्षिणेत हे 3 दिवस सणासारखे साजरे होतात. तामिळनाडूमध्ये त्याला भोगली पोंगल किंवा भोगी पोंगल असे म्हणतात. या दिवशी इंद्रपूजा केली जाते आणि आपतेष्टांना गोडाचे जेवण दिले जाते. कारण या दिवशी इंद्रदेवाने अशी पूजा केली होती की जे आपल्या शेतामध्ये पीक येतं ते वर्षानुवर्ष अशाच पद्धतीने चांगल्या पद्धतीने पिकू दे म्हणून या दिवशी इंद्रदेवाची सुद्धा पूजा करतात. अंगणात सूर्याच्या साक्षीने चुलीवर दुधाची खीर बनवली जाते आणि ती उतू सुद्धा घातली जाते. सूर्याला तसेच गणपतीला खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच गाईला खीर खाऊ घातली जाते. महाराष्ट्रात तिळगुळाला अतिशय महत्त्व आहे, म्हणूनच मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सांगितलं जातं. तसेच दक्षिणेत खिरीला खूप महत्त्व आहे. आपण किंक्रांत साजरी करतो तर दक्षिणेत मुट्टू पोंगल या नावाने हा सण साजरा होतो. तर हे 3 दिवस कशा पद्धतीने साजरे करतात याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. सगळ्यात अगोदर येणारा भोगी. भोगी म्हणजे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असं म्हटलं जातं. याचा संबंध भारतात भोगी हा वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतात. भोगी म्हणजे उपभोग घेणे, पण तो चांगल्या गोष्टीचा आणि चांगल्यासाठी. या दिवशी अभ्यंग स्नान करून त्याच्या पूर्वी उठून सूर्यदेवाला अर्घ्य दिलं जातं. त्यामध्ये कलशामध्ये पाणी, हळद कुंकू किंवा मग तीळ, फुलं, अक्षता, गंध असं सूर्यदेवाय नमः किंवा मग ओम भास्कराय नमः म्हणून सूर्याला अर्घ्य दिलं जातं. त्यानंतर सर्व भाज्या एकत्र मिळून अशी केलेली भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी केली जाते. त्याचसोबत खिचडी, लोणी किंवा मग पापड असा नैवेद्य दाखवला जातो आणि सर्वांनी मिळून स्नेहभोजन केले जाते. या सणासाठी मुलीला माहेरी बोलून तिचे दुसऱ्या दिवशी हलव्याचे दागिने घालून गोड कौतुक केले जाते. तसेच तान्या बाळाचे बोरनाण सुद्धा या दिवशी केले जाते.
आता दुसरा सण येतो तो म्हणजेच makar Sankranti. makar Sankranti म्हणजे काय, तर एखादा ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो, त्या प्रवेश काळाला संक्रांती म्हणतात. हा संक्रांती काळ सूक्ष्म असल्यामुळे त्या काळात धार्मिक व्रतविधी करण्याचा पुण्यकाळ म्हटला जातो. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यालाच उत्तरायण असे सुद्धा म्हटले जाते आणि ते खूप शुभ मानले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं जातं, दान पुण्य केलं जातं किंवा अन्नदान सुद्धा केलं जातं. या दिवशीच म्हणजेच मकर संक्रांतीला सुगड पूजा करतात किंवा मग काही बायका मिळून हळदी कुंकवाचा समारंभ सुद्धा केला जातो. त्याचसोबत मकर संक्रांतीला तिळाची पोळी, गुळाची पोळी किंवा गुळाच्या आणि तिळाचे अनेक प्रकार बनविले जातात. थंडी म्हटलं की तिळाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण तीळ हे उबदार आहेत आणि ते आपल्या शरीराला ऊब देतात. तर या दिवशी तिळगुळाचे अनेक प्रकार सुद्धा केले जातात. त्यामुळेच तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा संदेश सुद्धा दिला जातो. या काळात सूर्यस्नान घडावे अशा बेताने पतंग उडवण्याचा कार्यक्रमही आखला जातो. गुजरातमध्ये पतंगाची एवढी चढाओढ असते की उंधियो पार्टी सुद्धा रंगली जाते. प्रत्येक विभागामध्ये ज्या त्या पद्धतीने मकर संक्रांत किंवा भोगी किंवा किंक्रांत ही साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी तो सण येतो म्हणजेच किंक्रांत. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत असे म्हणतात. या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून हा दिवस आनंद उत्सवासारखा साजरा केला जातो. असे असले तरी देखील कोणाच्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी अजिबात केली जात नाही. तसेच काही ठिकाणी प्रवास देखील टाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. अशा पद्धतीने मकर संक्रांत किंवा मग किंक्रांत सुद्धा साजरी केली जाते. makar Sankranti ही मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. म्हणजे सुवासिन स्त्रिया ज्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवतात तर या 15 दिवसामध्ये त्या केव्हाही ठेवू शकतात. फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन केले जाते आणि काही बायकांना हळदी कुंकू दिले जाते. त्याचसोबत या दिवशी तिळगुळाची पोळी किंवा तिळाच्या लाडवाला खूप महत्त्व आहे. या दिवसांमध्येच लहान बाळाला बोरन्हाण सुद्धा घातलं जातं. मकर संक्रांतीमध्ये नवीन लग्न झालेल्या जोडप्यांना किंवा मग मुलीला हलव्याचे दागिने परिधान करून तिचा पहिला मकर संक्रांत किंवा हळदी कुंकवाचा सण सुद्धा अतिशय थाटाने साजरा केला जातो. तर या तिन्ही गोड सणांची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.